नमस्कार, आपण बघत आहात RKS news.
RKS news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
HMPV virus काय आहे? लक्षणं कशी ओळखावी? ह्युमन मेटापन्यूमोव्हायरस HMPV हा एक व्हायरस आहे, ज्याची लक्षणं सामान्य सर्दीच्या लक्षणांसारखीच असतात. सामान्य प्रकरणांमध्ये यामुळे खोकला किंवा घरघर वाहणारं नाक किंवा घसा खवखवणं होतो. लहान मुलं आणि वृद्धांमध्ये HMPV संसर्ग गंभीर असू शकतो. या व्हायरसमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असलेल्या लोकांमध्ये गंभीर लक्षणं दिसू शकतात. काय करावं? खोकताना किंवा शिंकताना तोंड, नाकावर रुमाल किंवा टिश्यू पेपर ठेवावा. साबण, पाणी किंवा अल्कोहोलवर आधारित सॅनिटायझरनं आपले हात वारंवार धुवावेत. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. काय करणं टाळावं? खोकलेल्या किंवा शिंकलेल्या हातांनी हस्तांदोलन करणं टाळावं. यामुळे संसर्ग लगेच पसरतो. टिश्यू पेपरचा वापर केल्यानंतर तो कचरा पेटीत टाकावा. वारंवार एकाच टिश्यू पेपरचा वापर करणं टाळावं. आजारी लोकांपासून लांब राहावं. व्हायरल इन्फेक्शन झालेलं असल्यास शक्यतो रुग्णाच्या जवळ जाऊ नये. शक्य असल्यास त्याला घरातच आयसोलेट करावं. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करू नये. सर्वांनी काळजी घेऊया. हेमंत ओगले, आमदार, श्रीरामपूर, राहुरी विधानसभा मतदारसंघ.
अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी RKS news चॅनलला लाईक व सबस्क्राईबर करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क क्रमांक 7745880772 आणि 9225596802.